खोटे वनपट्टे रद्द करा-बिरसा फायटर्सची मागणी. उपविभागीय अधिकारी शहादा यांना निवेदन. शहादा प्रतिनिधी. शहादा तालुक्यातील खोट्या वनपट्टे धारकांची सखोल चौकशी करून वनपट्टे रद्द करा अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून उपविभागीय अधिकारी शहादा यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, राज्य उपाध्यक्ष गणेश खर्डे, कर्ण चव्हाण, विलास पाडवी, मगन पाडवी आदी कार्यकर्ते उपस्थित होते. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यात अनेक वनपट्टे धारक हे खोट्या कागदपत्रांच्या आधारे खोटे वनपट्टे बनवून अनेक शासकीय योजनांचा लाभ घेत आहेत. ज्यांच्या नावावर शेती नाही किंवा ज्यांची शेती नाही त्यांनीही खोट्या कागदपत्राच्या आधारे वनपट्टे बनवून घेतले आहेत. खोट्या वनपट्टे धारक वेगवेगळ्या शासकीय योजनांचा लाभ घेत आहेत व ख्या वनपट्टे धारकांना कोणत्याही योजनांचा लाभ मिळत नाही, ही अत्यंत गंभीर बाब आहे. म्हणून शहादा तालुक्यातील शहाणा, वडगाव, कोडपांढरी, चांदसैली, लंगडी, गोटाळी, मलगाम, भुलाणे, सटीपाणी, आबणपुरा, भोंगरा, दुधखेडा, नवानगर, नवागाव, कंसाई, नागझिरी, करडे, मानमोडे, राणीपूर व इतर असंख्य गावात खोटे वनपट्टे बनविण्यात आले आहेत. त्यांची सखोल चौकशी करून खोट्या वनपट्टे धारकांवर कायदेशीर कारवाई करावी व ख्या वनपट्टे धारकांनाच वनपट्टे मिळावेत अशी मागणी बिरसा फायटर्स संघटनेकडून करण्यात आलेली आहे. Bureau report, Maybhumi news channel, Maharashtra.
Shahada तालुक्यातील खोट्या वनपट्टेधारकांची सखोल चौकशी करून खोटे वनपट्टे तात्काळ रद्द करण्यात यावेत या मागणीचं निवेदन आज आम्ही आमच्या बिरसा फायटर नंदुरबार संघटनेतर्फे माननीय उपविभागीय अधिकारी शहादा जिल्हा नंदुरबार यांना दिलेला आहे. खोटे वनपट्टे बनवून देण्यामध्ये काही रॅकेट सक्रिय होते. त्या सक्रिय रॅकेटमध्ये काही दलालांमार्फत ज्यांचे पुरावे नाहीत, ज्यांच्याकडे शेती नाही, अशा खोट्या लोकांनासुद्धा परस्पर वनपट्टे बनवून देण्यात आलेले आहेत. हे खोटे वनपट्टेधारक अनेक शासकीय योजनांचा बेकायदेशीर लाभ घेत आहेत. या खोट्या वनपट्टेधारकांमुळे खऱ्या वनपट्टेधारकांना शासनाच्या अनेक योजना मिळत नाही आहेत, योजना मिळण्यामध्ये अडचणी निर्माण होत आहेत.
या खोटे वनपट्टेधारकांनी पैसे देऊन दलालांमार्फत हे खोटे नकली वनपट्टे तयार करून घेतलेले आहेत, ज्यांचा या नंदुरबार जिल्ह्यामध्ये कुठेही पुरावा नाही, वास्तव्य नाही किंवा त्यांचे कुठल्याही प्रकारची मालकीची जमीन नाही. असं असताना सुद्धा यांनी वनपट्टे कसे मिळवले याची सखोल चौकशी होणं गरजेचं आहे. जे खोटं ते खोटं, खरं ते खरं.